भाजपनं त्यांची मतांची टक्केवारी कायम ठेवून नितीश कुमारांच्या बरोबरीनं येऊन त्यांच्या मदतीनं दलितांच्या एका अतिपिछडा वर्ग म्हणून जो नितीश कुमारांनी गेल्या 12-15 वर्षांमध्ये नर्चर केला त्याला हात घालायचा प्रयत्न केला आणि ते खूप सावधपणानं करतात. ते कुठेही असं दाखवत नाहीत की नितीश कुमारांच्या या मतांच्या गठ्ठ्यावर आपला डोळा आहे, पण भाजप सावधपणानं त्या दिशेनं पाऊल टाकतं. आत्ता नितीश कुमारांच्या हातात हात आहे का? स्वाभाविकपणे आहे, कारण ती सत्तेसाठीची तडजोड आहे. पण भविष्यकाळामध्ये जर सत्तेवर यायचं असेल तर फक्त भाजप ज्या उच्चवर्णीयांच्या ओपन कास्ट मतदारांच्या बळावर बिहारमध्ये राजकारण करू पाहत होतं उत्तर प्रदेशसारखं, ते तिथं बिहारमध्ये यशस्वी होत नाही. तिथं OBC कास्टसुद्धा मोठ्या प्रमाणावर एकत्र नाही आहे, परंतु OBC कास्टसुद्धा बरोबर घ्यावी लागेल, त्यांच्यातले वर्ग घ्यावे लागतील आणि विशेषतः अतिपिछड्या वर्गातल्या जाती बरोबर घ्याव्या लागतात, जिथं आत्ता नितीश कुमार आणि त्याच्यानंतर लालू प्रसाद यादव या दोघांचंही स्थान आहे. या स्थानाच्या जवळ जाण्यासाठी भाजपचा प्रयत्न राहतो आणि त्याच्यासाठी जितके काळ नितीश कुमार असतील तेवढे काळ हवेत असं आत्तापर्यंत तरी राजकारण भाजपचं दिसतं.